प्रार्थू आवजी सिद्ध प्रभुदेवा, प्रार्थू आवजी सिद्ध प्रभुदेवा.
आवजिसिद्ध प्रभुदेवा, आवजिसिद्ध प्रभुदेवा, आवजिसिद्ध प्रभुदेवा, आवजिसिद्ध प्रभुदेवा.
प्रार्थू आवजी सिद्ध प्रभुदेवा, प्रार्थू.
श्री संत आवजिसिद्ध महाराज भंडारा महोत्सवा निमित्ताने सुनगाव नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागत करता प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह द्यावरसिंह राजपूत, अध्यक्ष मातोश्री नथ्याबाई विद्यालय व मातोश्री नथ्याबाई विद्यालय प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल सुनगाव, सर्व शिक्षक शिक्षिका व कर्मचारी. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.